राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर, माता रमाई, माता सावित्री, अण्णाभाऊ साठे आणि ज्या ज्या महापुरुषांनी, महामानवांनी ओबीसी बहुजनांच्या कल्याणासाठी आपलं पूर्ण आयुष्य झिजवलं, या सर्वच महापुरुषांना, महामानवांना माझा मानाचा मुजरा आणि त्रिवार अभिवादन. आज नांदेड येथे होत असलेल्या ओबीसी आरक्षण बचाव आणि 2 सप्टेंबरचा काळा GR रद्द करण्यासाठी होत असलेल्या मोर्चाच्या मंचावर या देशाचे बहुजनांचे नेते श्रद्धेय आदरणीय बाळासाहेबजी आंबेडकर, आमचे सहकारी प्राध्यापक लक्ष्मणराव हाके, शंकररावजी लिंगे, आमचे रविभाऊ शिंदे असतील हिंगोलीचे, प्रदीपजी बांगर असतील आणि खरं तर या मोर्चाला सारे संकटाला तोंड देऊन हा मोर्चा यशस्वी करणारे आमचे मित्र अविनाशजी भोसीकर असतील, आमचे फारुख अहमद सर असतील, आमचे अर्धापूरचे नगरसेवक राऊत असतील, बाळासाहेब बोरकर असतील आणि सर्वच माझ्यासोबत आलेले आदरणीय साहेबासोबत आलेले लक्ष्मण हाके सरांसोबत आलेले सर्वच कार्यकर्ते, नेतेगण आणि बंधू आणि भगिनींनो, बांधवांनो, गेल्या 2 वर्षापासून राज्यामध्ये जाती जातीत भांडण, वाद निर्माण करण्याचं काम खरं तर ओबीसी आमचा DNA मानणाऱ्या सरकारनं सुरू केलं. आपण भांडतोय दुसरीकडं आणि आपल्या पाठीत खंजीर खुपसतोय दुसराच. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, जरांगे हा निजामी मराठ्याचं नेतृत्व करतोय, जरांगे हा सुपारी बाजे, निजामी मराठ्याची सुपारी घेऊन या राज्यकर्त्याची सुपारी घेऊन ते वाजवण्याचं काम करतोय. परंतु यामध्ये ओबीसीचं अस्तित्व संपवणारं कोण असेल? GR कोण काढत असतं? 2 सप्टेंबरचा GR जरांगेनी काढला का या राज्य सरकारनं काढला? आणि राज्य सरकारमधील अनेक प्रतिनिधी जर मुख्यमंत्र्याला पाठीशी घालत असतील तर हे योग्य नाही. माझ्या सर्वच ओबीसी मंत्र्यांना कळकळीची विनंती आहे, ज्याप्रमाणे सर्वच मराठा मंत्र्यांनी, मराठा आमदारांनी, मराठा खासदारांनी जरांगेला पाठिंबा देण्याचं काम केलं, अरे गेल्या 2 वर्षापासून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी विधानसभेच्या 2024च्या विधानसभेच्या अगोदर तुमचं आरक्षण वाचवावं, ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढण्याचं काम केलं. राज्यभर यात्रा काढून तिचा समारोप छत्रपती संभाजीनगरमध्ये केला.
मी त्या सभेला होतो, लाखोच्या सभेला बाळासाहेबांनी सांगितलं, मराठ्यांचं ताट वेगळं असलं पाहिजे, ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे. आम्ही सुद्धा कधी मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध केला नाही. मराठ्यांना शिक्षण आणि नोकरीमधल्या आरक्षणाला आजही आमचा पाठिंबा आहे. 10% सोडून 12% देऊ द्या ना, परंतु यांना तुमचं राजकीय अस्तित्व संपवायचं आहे, हे सर्वांनी प्लॅन केलेलं आहे. खरं तर आदरणीय साहेब, 1980च्या काळातले जे कुणबी ओरिजिनल आहेत, जळगाव जिल्हा असेल, कोकणातले असतील, तेच खरे ओरिजिनल कुणबी आहेत. आणि त्यानंतर 1994 ला वगैरे विदर्भातले कुणबी आलेत, हे सुद्धा बोगस कुणबी आहेत. खरं तर त्या भामट्यांना सुद्धा, कुणबी भामट्यांना, नागपूर भागातल्या विदर्भातल्या कुणबी भामट्यांना या ओबीसीतून बाहेर काढण्यासाठी सुद्धा आपण बोललं पाहिजे. तो तायवाडे नावाचा बोगस कुणबी भामटा काय म्हणतो, ओबीसीला धक्का लागत नाही, ओबीसीला धक्का लागत नाही. तायवाडेंना मला सांगायचंय, अरे गावगाड्यामध्ये आता पोलीस पाटलांची भरती झाली ना, ओबीसीच्या 50% जागा मराठ्यांनी खाऊन टाकल्यात. येणाऱ्या काळात ओबीसीचा ग्रामपंचायत सदस्य होणार नाही, ओबीसीचा पंचायत समिती सदस्य होणार नाही, ओबीसीचा जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर कुठेही होणार नाही. म्हणजे काय चाललंय? आणि खरं तर या मराठ्यांना, या निजामी मराठ्यांना, या राज्यामध्ये 96 कोळी मराठा सुद्धा आहेत, ते म्हणतात आम्हाला राजकारणातलं आरक्षण नकोय. परंतु जे जरांगेच्या नादी लागले, हे निजामी विचारांचे मराठे, हे आपलं आरक्षण संपवायला निघले. याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मान्य नाही. या राज्यकर्त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मान्य नाही. तुम्हाला आरक्षण या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे. आणि हे राज्य सरकार गॅजेट कोणतं काढतं? निजामाचं गॅजेट. म्हणजे तुम्हाला निजाम मान्य आहे, परंतु आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मान्य नाही. हे चालणार नाही, हे आम्ही खपवून घेणार नाहीत. आता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात आम्ही राज्यभर मोर्चे काढू आणि या राज्यात या राज्य सरकारचं नाक दाबून तोंड उघडायला लावू. रस्त्यावरली लढाई लढायला आम्ही लढत आहोत, न्यायालयीन लढाई लढू. प्राध्यापक लक्ष्मण हाकेंना आम्ही अनेक दिवसापासून मोर्चे मेळावे करत आहोत. आमच्या गाड्या फोडल्या जातात, माझी गाडी जाळली, लक्ष्मणरावच्या 7-8 वेळेस गाडी फोडण्याचं काम केलं, जीव मारण्याच्या धमक्या. अरे भिकार चोटांनो, पाठीमागून तो कोणी धमक्या देईन, पाठीमागून कोणी गाड्या फोडीन, यांच्यात दम असेल तर यांनी समोर येऊन लढलं पाहिजे.
आदरणीय बाळासाहेब आमच्या सोबत आहेत, त्यामुळे आम्ही असल्या भिकारचोट आणि पाठीमागून हल्ले करणाऱ्यांना आम्ही भीक घालत नाहीत. या राज्य सरकारनं, या राज्य सरकारच्या प्रमुखानं विधानसभेच्या टायमिंगला सांगितलं ओबीसी आमचा डीएनए, आणि ओबीसी लगेच भूलथापाला बळी पडला. आम्ही कधी जात पाहिली नाही, मी कधी पक्ष पाहिला नाही, मी सर्व नेत्यांना मानतो, परंतु ओबीसीच्या पाठीत जर कोणी खंजीर खुपसत असेल तर ते मी सहन करणार नाही, आम्ही सहन करणार नाहीत. ओबीसी आमचा डीएनए मानणार आणि ओबीसीनी त्याला भरभरून मतं दिले. या राज्यामध्ये ओबीसीचं आरक्षण वाचवावं म्हणून फक्त बाळासाहेबांनी यात्रा काढली. यात्रा ना काँग्रेसनं काढली, ना भाजपनं काढली, ना दोन्ही राष्ट्रवादीनं काढली, ना दोन्ही शिवसेनेनं काढली. परंतु या राज्यातील ओबीसीने मतदान कोणाला दिली? या महायुतीला. आणि महायुतीनं काय केलं? ओबीसीची राजकीय हत्या केली. फडणवीस साहेबांनी केसांनी गळा कापला ओबीसीचा, आणि ओबीसी आणखी सुद्धा भूलतापाला बळी पडती की काय? माझी ओबीसी बांधवांना कळकळीची विनंती आहे, आपलं कोण परक कोण ओळखलं पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्या, ज्यांनी आपलं आरक्षण हिसकावून घेतलंय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळं. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी SC STच्या अगोदर तुमचा विचार केला, ओबीसीचा. तुम्हाला 340व्या कलमात आरक्षण लिहून ठेवलं, म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांनी तुमचं आरक्षण, तुम्हाला आरक्षण दिलं आणि आज त्यांचे नातू श्रद्धादरणीय बाळासाहेब आंबेडकर तुमचं आरक्षण वाचवायला निघलेत. तुमचं कोणी नाही, परंतु तुम्हाला आपलं कोणी ओळखू ना. तुम्ही थोडंही भूलतापाला दिल्या की विजय असो म्हणायला तयारच आहे. काल ते एक आमदार माजलगावचं ते वयोवृद्ध आमदार ते काय म्हटलं, निवडणुकामध्ये आम्ही चपटी, बकर, कोंबड आणि लक्ष्मी दर्शन हे बोललं. यांच्या बापदाद्यापासून खरं तरी आता मागासवर्गीय झाले साहेब. या जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री आणि राज्यसभेचे खासदार मागासवर्गीय अशोकजी चव्हाण, मागासवर्गीय चिखलीकर, आजपासून यांना पाटील फिटील देशमुख सोडून द्यावे. कशाचे ढेकळाचे पाटील देशमुख हे? अरे हे इतक्या लाजा गुंडाळ्या आणि नाकाला इतक्या गुंडाळ्या, यांना ओबीसीचं तर गेलंयच. उद्या जर म्हणलं यांना एससीतलं घेता का, एसटीतलं घेता का, अरे एकामेकाच्या अंगावर पडतील हे, इतके पळत येतील आम्हाला आरक्षण द्या म्हणून, आणि पुन्हा आम्हाला पाटील म्हणतील. अरे हे भिकार चोट आहेत. यांनी आजपर्यंत सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता मिळवली.
राज्यात भ्रष्टाचार केला आणि तो पैसा तुमचे मतं घेण्यासाठी वापरण्याचं काम केलं. परंतु माझी आता सर्वांना कळकळीची विनंती, यांनी काय कापूस सोयाबीन विकून पैसे देत नाहीत तुम्हाला. हे कारखाने मोडीत काढायचे, बँका मोडीत काढायच्या, दूध डेऱ्या मोडीत काढायच्या, गुत्तेदार यांचेच, साखर कारखाने यांचेच, राज्यात आमदार यांचेच जास्त, खासदार यांचेच जास्त आणि आरक्षण हेच मागतायत. खरं तर संविधानातून जो समाज राजकीय सामाजिक दृष्ट्या मागास असतो अशा समाजाला आरक्षण मागता येतं, परंतु सर्व यांच्याकडेच असताना सगळं मलाच पाहिजे, पूर्ण मलिदा मलाच पाहिजे अशा भूमिकातून हे बोलायला लागले आणि आपण फक्त बघ्याची भूमिका घेतो. आपल्याला.